जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी भाजप उमेदवारांच्या प्रचाराला वेग. खणदाळ आणि बसर्गे इथं जंगी रॅलीतून शक्ती प्रदर्शन. आमदार शिवाजी पाटील यांच्या विकास विजनला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद.
निष्ठा विचारांशी, बांधिलकी जनतेशी या घोषवाक्यासह भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या प्रचारात आघाडी घेतली असून आमदार शिवाजीराव पाटील यांच्या विकासाभिमुख व्हिजनला नागरिकांकडून मोठा प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. खणदाळ आणि बसर्गे परिसरात काढण्यात आलेल्या भव्य रॅलीमुळे संपूर्ण मतदारसंघात निवडणुकीचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. गडहिंग्लज तालुक्यातील खणदाळ येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने भव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीत लाडक्या बहिणीसह गावातील विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पक्षाच्या घोषणा, ढोल ताशांचा गजर आणि कार्यकर्त्यांचा जोश यामुळे संपूर्ण गावात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत भाजप उमेदवारांना पाठिंबा दर्शवला. याचप्रमाणे बसर्गे पंचायत समिती मतदारसंघातही प्रचाराला चांगलाच वेग आला असून येथे काढण्यात आलेल्या जंगी रॅलीने परिसरात राजकीय वातावरण तापले. जिल्हा परिषद उमेदवार IS Patil आणि बसर्गे पंचायत समिती उमेदवार मनीषा जाधव यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली काढण्यात आली. गावोगावी रॅलीचे स्वागत करण्यात आले असून नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहत उमेदवारांच्या प्रचाराला बळ दिले. विकासाभिमुख धोरणे, जनतेशी थेट संवाद, सर्वसामान्यांच्या प्रश्नांवर लक्ष केंद्रित करण्याचा निर्धार आणि संघटित प्रचार यामुळे भाजप उमेदवारांची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत भाजपची भक्कम स्थिती निर्माण होत असल्याचे संकेत या प्रचार रॅलीतून मिळत आहेत. या प्रचार रॅलीत माजी जिल्हा परिषद सदस्य जयकुमार मुन्नोळी, खंदाळचे माजी सरपंच रवींद्र यरगदावळ, राजेंद्र जाधव, अजित जाधव, विनोद मोकाशी, अरुण मोकाशी, राजू अकोळे, बसवराज पुजारी, महेश मगदूम, काकासाहेब मोकाशी, राजेंद्र घोटके, बसवराज चिनगुडे, बाळू जाधव, पृथ्वीराज हिरेमठ, वसंत जरळी, सचिन कांबळे, विलास दावणे, सुनील कांबळे, मारुती मगदूम, चनबसू चौगुले, संदीप घोडके, अशोक यरगदावर, सचिन चिरमुरे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.